पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधायुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. खूप साऱ्या सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला आणि तेही डिस्काउंट दरामध्ये. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पणाश शून्य बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. आमचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
ज्यात लोकसभा निवडणुकांसाठी महायुती आणि महाविकास आघाडीकडून प्रचार सभांचा धडाका सुरू आहे, तर दुसरीकडे महायुतीमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू असल्याचं दिसत होते. महायुतीने आतापर्यंत पंचेचाळीस जागांचा तिढा सोडवला आहे, पण अजूनही काही जागांसाठी चर्चा सुरू असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान आता यातच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील आमदार सुनील शेळके यांच्या विधानाने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. लोकसभेनंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत, या दरम्यान महायुती टिकून राहावी अशी प्रार्थना करतो, असं आमदार सुनील शेळके यांनी विधान केलंय. यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. निवडणूक होईल, निवडणुकीत प्रत्येकाला जबाबदारी मिळणार आहे. ज्याच्याकडे जी जबाबदारी असेल त्यांनी ती काम केलं पाहिजे. सहा महिन्यानंतर काय होईल माहिती नाही. महायुती टिकावी अशी देवाकडे प्रार्थना करतोय, असं विधान आमदार सुनील शेळके यांनी केलं. या विधानावरून आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. शेळके म्हणाले, ही सगळी मंडळी कशी पटापटा पळतील त्याचाही विचार करतोय. ही मला चार साडेचार वर्ष झालं सापडतच नव्हती, मला बघून पळायची. आज सगळे सापडले, त्यामुळे माझा ऊर भरून आलाय. त्यामुळे सगळ्यांना मिठ्या मारायला पाहिजेत, असा टोलाही आमदार सुनील शेळके यांनी लगावलाय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.